श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यती रूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सूत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार, जात मराठे तयाची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयाचे माता बंधू राहती. मुंबईत तयाचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरून मनी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईल कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्याचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढली एक युक्ती, बोलावूनया पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे नुकसान भरवयासी, द्रव्य नाही आम्हापासी, फिर्याद होता अब्रूसी, बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले, मलाही कर्ज काही झाले, निघेल माझे दिवाळे, यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त, यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊनी मी मालक, लिहून देतो पेढेवरी. अफूचा भाव वाढला, व्यापारात नफा झाला. हे सांगवयाला पंडिताला मारवाडी आला आनंद ते. अक्कलकोटी स्वामी समर्थ साम्रत काळी वास करीत, त्याचीच कृपा ही सत्य, कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात, समर्थाचे दर्शन घेत, पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थे तयासी शिवराम मारुती ऐसे नामे दिदले त्रिवर्गासी, अनेक मंत्र दिदले. पंडिता राम म्हटले, गजानना शिवनाम दिदले, मारुती हरिभाऊस म्हटले, तिघे केले एक रूप. मग समर्थे त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलाविले, तिघासी तीन श्लोक दिदले. मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवै नमः.
ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला असे समर्थे, तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तया वेळी श्रीनी दिदला, तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतिततोय यथा गच्छन्ति सागरम सर्वदेव नमस्कारम केशव प्रति गच्छित. संतोषले त्याचे मन, मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशोन केले पावन तयाते. श्लोक त्याने म्हटला, इदमेव शिव इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिव. 300 रुपये तयानी आणले होते मुंबईहुनी, त्यांचे काय करावे म्हणून विचारले समर्थाते. ऐसा प्रश्न ऐकोनी समर्थ बोलले त्या लागोनी, त्यांच्या पादुका बनवूनी येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळाता तयासी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामीचा, त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा. पायी वाघवी भक्ती सखा दिदल्या नाही कोणाते. हरिभाऊ एके दिनी समर्थ सानिध्य येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थे त्या प्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्त सत्वरगती मस्तकी त्यांचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालासी आता निश्चित, परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडुनी. मग छाटी कफनी झोळी समर्थ तयासी दिदली, ते घेऊन तयावेळी परिधान केली सत्वरी. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी. म्हणुती जाऊनी सागर तिरी किल्ला बांधुनी राहावे. जाऊनिया आता सत्वर लुटवी आपुला संसार. लोभ मोह अनुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकुनिया ऐसी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेऊनी. असो हरिभाऊनी काय केले, ब्रह्मानासी बोलाविले. संकल्प करुनी ठेवले तुळशी पत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता. ती करी बहुत आकांता घेत उर बडूनी. विनवते जोडूनी कर अद्यापि स्वास्थ करा अंतर. आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियेचे उत्तर ऐकून या स्वामी कुमरे. समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेची. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले सामग्र. तिये दिदले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिदले होते. त्या पादुका स्वहस्ते मठा माझी स्थापिल्या. कमाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही. हरिभाऊ होऊन गोसावी मठा माझी राहिले. येती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परिसोत षोडशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभ भवंतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊनी स्वामी कुमर मठ स्थापिती समर्थाचा. स्वामी नामाचे भजन त्याची चरित्राचे कीर्तन त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामी सुतने नती. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करुणी तिने हे व्रत ऐकुनी दुःख केले अनिवार. निजमातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतकरण. ते लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावित परमार्थ गोष्टी सांगुनी यासी पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणुनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयासी देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करुनिया पोटी दर्शन आल्या उठा उठी. सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. ऐकोनिया देव मामलेदार हसोनिया देती उत्तर. त्यासी पिसाच लागले थोर माझे दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकोनी दुःखित झाली अंतकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत. हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेश झाला. मठ होता कामाठीपुरात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिले कांदेवाडीत जागा एक भक्तनीने. तारा नामे त्याची कांता तेही त्रास देत स्वामी सुता. परितयाच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1752 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलसी. कोणे एक समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकले वर्तमान पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती. प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करीती तयाचे.
स्वामी सुते तयासी लाविलेले स्वामी भक्तीसी. धन्य झाले नाना जोशी, रंगले भजनी समर्थाच्या. पुढे जोशी बुवानी स्वामीची पत्रिका करोनी ती अर्पवया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली, स्वामी मूर्ती आनंदली. समर्थ तयासी आज्ञा केली, नगरा वाजवया म्हणूनी. नगरा वाजविता जोशी हसू आले समर्थासी. पाहोनिया स्वभक्तासी परमानंद झाला. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सूत आनंदते. छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत. विजय सिंग नामे भक्त गोट्या खेळत तयासवे. स्वामी सूत दिवसेंदिवस स्वामी भक्त करी विशेष. जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मन माझी धरोनी कामना कोणी येताची दर्शना. त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही त्याप्रती मनातील खून सांगती. ऐकोनी जनचकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत. तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदते. स्वामी दर्शन घेतल्याविन तो न सेवी उदकान्न. ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन. जे करून रसे भरले पूर्ण ऐकिले अंतून राणीने. सेवकासी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन या अवसरी. त्या साधू ते मंदिरी प्रार्थोनिया आणावे. पाहोनिया समर्थासी उल्हास सुताचे मानसी. धावोनिया वेगेसी मिठी चरणी घातली. निज सुता ते पाहोनी आनंदले समर्थ मनी. कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरून उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थाची प्रीती खरी स्वामी सुतावर होती. स्वामी सुत रात्रंदिवन समर्था पुढे करीती भजन. पायी पायी खडावा घालोन प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले अस आनंदात. स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालून एकांत समय साधून समर्थ सांगती तया कानी, आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकून स्वामी सूत निशब्द होई. कल्पना न साहे त्यासी स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विनविनी स्वामीसी ऐसे न करावे काई. मी अजान लेकरू तू माझी आई. स्वामी धरती हृदयाशी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चयी. चिंता न करावी असो मग स्वामी सुत.
ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत. मार्ग धरित मुंबईचा स्वामी वचनी दुखावला. अंतरी बहुखिन्न झाला, परतूनी नाही आला. जन्मवरी अक्कलकोटी त्या दुःखे उत्तर उत्तर. क्षीण झाला स्वामी सुत, दुःख करी दिवस रात्र. चैन नसे क्षणभरी, तोची रोग लागला. शेवटी आजारी पडता ऐसा समाचार समजला. अक्कलकोटी समर्थाते स्वामी सुताची जननी राहतसे त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकोनी विनविते समर्थाते. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी. म्हणती सुताते सत्वरी मज सानिध्य आणावे. परिसुत त्या सांगती आला नाही अक्कलकोटी. विरह दुःख त्याच्या पोटी रात्रंदिवस लतसे. मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊन या. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तोफ भरुनी यथार्थ ठेविली तू उडूकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता. परी तो न आला अक्कलकोटा जीवित परवा न केली. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करीती विचित्र करणी. बैसले स्नान करुणी परिगंधन लाविती. भोजनाते न उठती धरणीवरी अंग टाकीती. कोणा संगे न बोलती रदन करीती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहून आली तार. श्रुत झाला समाचार स्वामी सुत गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर. तेथे समजला समाचार परत पावला आत्मज. निजपुत्र मरणवार्ता ऐकुनी करिता अकंता. तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही. परोतिनी आल्या पाही बोलल्या काय समर्था ते. सुत आपुला भक्त असोन अकाली पावला का मरण. मग समरती जे हे चरण त्याचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तयासी उल्लंघिले आमच्या आज्ञेसी. संधी सापडली काळासी ओढूनी बळेची मग नेहला. धन्य धन्य स्वामी कुमर उतरला भवोदित्ती दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक भक्त परिसोत.
सप्तदशोध्याय गोडहा. श्री भगवच्चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभ भवंतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण न नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिताती समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी, त्या समयी मोर पाखरासी अधिकारी नेमो गादीसी. चित्ता तुम्ही न करावी, मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा. रात्रंदिन तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमच्या पाऱ्याची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ. काकूबाई लागोनी लपवून ठेवेली विटेसी, ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुधाचा भ्रांता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या, तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिमान. त्याचे शरीरी असमाधान क्रश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले अपनापासी. एक दिवशी समर्थासी दादा प्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी, चार वेळा जेऊ घालयासी, आरोग्य होईल बाळासी, चित्ता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादासी झाली आरोग्यतता. समर्थाची कृपा होता रोग कुठे राहिला. केजगाव मोगलाईत तेथे नाना साहेब भक्त, त्यांनी बांधिला श्रीचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रीची आज्ञा घेऊनी सत्य पादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थाचे. ते म्हणती काकूबाईसी, पादुका स्थापन करवयासी, तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान, तशात शरीर असमाधान, त्याची काळजी घेईल कोण, सत्य सांगा मज लागी. समर्थे व्रत ऐकोन म्हणती द्यावे पाठवून. बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळून तयासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले, त्यात तुमचे काय गेले, आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगती, दादासी पाठवले केज प्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आले परतुनी. पुढे सेवेकऱ्या सांगती, त्यासी मुंबई पाठविती.
ब्रह्मचार्यासी आज्ञा करीती यासी स्थापना गादीवरी. दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी सुताची यास द्यावी कफनी झोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशित दिवस निशी गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करिता नकार म्हणेची असर्वथा न रुचे चित्त तयाचिया. या परी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करुनी शेवटी दादासी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठविले. समर्थे ऐसा समयासी आज्ञा केली भुजंगासी घेऊनी माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादांच्या मोर्चेल आणुनी सत्वरी धरा म्हणती त्यावरी. आज्ञाप्रमाणे सेवे करी करिता ती तैसेच स्त्रीच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्यांच्या चित्ता. हृदय प्रगटला ज्ञान सविता अज्ञान गेले लयाते. धन्य गुरुचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तात्काळ ब्रह्मज्ञान. काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहुनी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. मने समर्थे दादा प्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करिता, दादाची या शिरी ठेविता पादुका काय म्हणून या. समर्थ बोलले तियेसी जे बरे वाटेल आम्हासी तिचे करू या समयासी, व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकीला आपण मारून इतकेची पुरे झाले. ऐकोनी आशा वचनाला समर्थासी क्रोध आला. घाला म्हणती बाईला गोड्या माझी सत्वर. काकूबाईने अकांत करुणी मांडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळ पिटीत स्वहस्ती. परी समर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनविले गोसावी कफनी जोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठविती भिक्षेशी. ते पाहुनी काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थासी हसू आले अधिकची कौतुक मांडिले. दादासी जवळ बोलविले काय सांगितले तयासी. अनुसया तुझी माथा तिजपाशी भिक्षा माग आता. अवश्य म्हणून या तत्वता जननी जवळी पातला. ऐसे बाईने पाहुनी क्रोधाविष्ट अंतकरणी मने तुझी हे करणी लोकपवादा कारण. ऐकुनिया मातेची उक्ती दादा तिज प्रत बोलती. ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आजपासुनी. पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन.
असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी. स्वामी सुताच्या गादीवरी बसून संस्था चालविली. यती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत अष्टदशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभ भवंतु. श्री स्वामी समर्थ.